कुठून आलात?
हा.
कुठून आलात?
कर्जत.
कर्जतून आलात. कितवीला आहेस तू?
दहावी.
आणि काय नाव तुझं?
प्रांजल.
पूर्ण नाव सांग.
प्रांजल देशमुख.
देशमुख. तू कितवीला आहेस?
वैष्णवी देशमुख.
तू कितवीला आहेस?
दहावी.
तुझं नाव काय?
वैष्णवी देशमुख.
तुमच्या गावाचं नाव काय?
तिघर.
तिघर आहे ना? आणि ह्या ज्या इथे जे लिहिलंय गावाचं नाव, ते काय लिहिलंय?
तिघर.
मग ते चुकीचं आहे का बरोबर आहे?
चुकीचं आहे.
ठीक आहे, चला अभ्यास करा. हा हा ठीक, चला.
हा.
नमस्कार मंडळी, मी RAKESH DESHMUKH. आत्ता मी रायगड जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील जो पळसदरी रोड जातो, कर्जत टू पळसदरी मार्गे तो पुढे खोपोली आणि पुढे लोणावळ्याला रोड जातो. साधारण जर बघितलं तर कर्जतपासून जो पळसदरी फाटा आहे तो साधारण त्या फाट्यापासून ज्या ठिकाणी मी उभा आहे ते अंतर दोन किलोमीटरचं आहे. आणि मी ज्या ठिकाणी उभा आहे त्या ठिकाणावरून जे गावाचं अंतर आहे, ज्या गावाविषयी मी आता बोलणार आहे त्या गावाचं जे अंतर आहे ते साधारण दोन किलोमीटर अंतरचं आहे. की नावात काय आहे, नावात काय दडलंय? अहो नावात बरंच दडलंय. आणि गावात काय आहे? अहो गाव तर आपलं स्वाभिमान आहे, अभिमान आहे. आपणा सर्वांना माहिती असेल की रायगड जिल्ह्यामध्ये पंधरा तालुके आहेत आणि कर्जत तालुक्यात दोन हजार अकरा जनगणनेनुसार एकशे शहात्तर गावांची नोंदी आहेत. अर्थात पुढे वाढले असतील, काही तयार झाले असतील, ते वाढू शकतात, परंतु एक एकशे शहात्तर गावं कर्जत तालुक्यात आहेत. सार्वजनिक बांधकाम विभाग यांना विसर पडलेला आहे. आता मला एक सांगा की पळसदरी ग्रामपंचायतीमध्ये जे कोणी ग्रामसेवक असतील त्यांच्या हे लक्षात येत नाही का? हे नाव चुकलेलं त्यांनी त्या ठिकाणी कळवलं पाहिजे होतं की प्रत्येक गोष्ट तुम्हाला सांगायलाच पाहिजे का? जेव्हा आपण या ठिकाणून या रोडवरून जातो येतो तेव्हा हा बोर्ड तुम्हाला दिसत नाही का? साधं आणि सरळ नाव आहे तिघर. मग प्रश्न निर्माण होतो की ह्या जे पळसदरी ग्रामपंचायतीमध्ये जे ग्रामसेवक आहेत ते तिघर हद्दीमध्ये कार्यरत आहेत, त्यांना हे दिसत नाही का? आणि आत्ताच मी तिघर गावात गेलो होतो, त्यातली जर अंतर्गत जे रस्ते बघितले असतील तर किती खराब झालेले आहेत. का ग्रामसेवकाचं याकडे लक्ष नाही आहे का? बघा, साधारण एक दोन वर्ष झाली, दीड दोन वर्ष झाली स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका झाल्या नाहीत, त्याच्यामुळे जे कार्य आहे ते प्रशासन हाताळत आहे. मग माझा स्थानिक प्रशासनाला ह्या ठिकाणी त्यांना सांगू इच्छितो की हे जे गावाचं नाव बदललेलं आहे ते तुम्हाला दुरुस्त करता येत नाही का? माझं ह्या ठिकाणी पळसदरी ग्रामपंचायत इथे जे ग्रामसेवक आहेत त्यांना मी ह्या ठिकाणी आव्हान करतो की हा जो विषय आहे बोर्डाचा आणि गावातील ज्या रस्त्याच्या बाबतीत ज्या समस्या आहेत, जे रस्ते उखडलेले आहेत, एकदम खराब झालेले आहेत, ते लवकरात लवकर ते दुरुस्त करावे आणि नागरिकांची ती गैरसोय होते ती सोय करावी. धन्यवाद.